Bhadgaon शहरासह परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न व अशा गुन्हेगारी कृत्यांमुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती. त्यामुळे भडगाव पोलिसांनी एका विरुद्ध हद्दपार प्रस्ताव उपविभागीय दंडाधिकारी पाचोरा विभाग यांना पाठविला असता एकाला दोन वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हाती आली आहे. भडगाव पोलीस स्टेशन हद्दीतील प्रवीण नामक इसमाविरुद्ध पोलीस स्टेशन भडगाव येथे चार दखलपात्र व तीन अदखलपात्र गुन्हे दाखल असून परिसरामध्ये लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न व अशा गुन्हेगारी कृत्यांमुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती. त्यामुळे भडगाव पोलिसांनी नमूद आरोपी विरुद्ध हद्दपार प्रस्ताव पाठविला होता. हा प्रस्ताव उपविभागीय दंडाधिकारी पाचोरा विभाग यांनी आदेश काढत दोन वर्षांकरिता त्यास हद्दपार केले आहे. सदरची कामगिरी भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा, सपोनी गणेश मस्के, पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक Kishor Patil, police head constable Govardhan Borse, police Naik Bhushan Patil, police constable Pravin Pardeshi, police constable Ishwar Jadhav यांनी केली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.